नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Sun Marathi वाहिनीवर Ganeshotsav साजरा होणार आहे आणि आपले कलाकार Sun Marathiचे परफॉर्मन्स करणार आहे आणि त्याचीच रिहर्सल खरं तर आज आहेत आणि आपल्यासोबत आहेत सत्या आणि मंजू. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त, तू कशी आहे?
मस्त,
मस्त, मी पण एकदम मस्त आहे. आणि मुंबईत आलायत, मस्त कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. खूप वेळानंतर आलो ऍक्च्युली मुंबईत. शोच्या आधी मी मुंबईतच राहत होतो, सो मुंबई आवडते मला खूप, जीवाची मुंबई. <laughs>
अं, मला आवडतेस, मी राहिली नाहीये कधी अशी येऊन, पण छान वाटते, मुंबई आवडते मला.
कशी सुरू आहे आणि रिहर्सल आणि कसा परफॉर्मन्स असणार आहे? रोमॅन्टिक असणार आहे ऑब्व्हियसली.
कोर्स आम्ही दोघं सोबत आहोत म्हणजे रोमॅन्स होणारच आहे. आणि प्रॅक्टिस सुरू होती, तिथूनच प्रॅक्टिस करता करताच आम्ही इथे आलोय आता. पण बघू शकता, त्यामुळे आम्ही अशा <laughs> लुक्समध्ये आहोत. पण मस्त सुरू आहे प्रॅक्टिस आता, होपफुली छान होईल परफॉर्मन्स, let's see.
पण आम्ही मालिकेत पाहतोय रोमॅन्टिक सीन करताना आणि ते प्रेक्षकांना खूप आवडतात, पण त्यामागे काय घडतं, काही थोडं थोडी धमाल काही सांगायची असेल, शेअर करायची असेल रोमॅन्टिक सीन मागची तर काय सांगाल?
ॲक्च्युली रोमॅन्स ऑडियन्ससाठी रोमॅन्स असतो, म्हणजे करायचा असतो, पण अ, त्याच्या मागे खूप कॉमेडी घडत असते. कारण आम्ही चार पाच वर्षांपासून मित्र आहोत, खूप चांगले मित्र आहोत. आणि काहीतरी असं रोमॅन्टिक करताना आ- आम्हालाच एक मुमेंटमध्ये डायलॉग बोलताना असं होतं की काय बोलतोय आपण हे एकमेकांना आणि हे काय आहे असं थोडं होतं.
काय हे?
त्यामुळे आम्ही सतत हसत असतो, फुटत असतो. आमच्यामुळे डीओपी सर फुटत असतात, डिरेक्टर फुटत असतात, सगळे ऍक्टर फुटत असतात, सगळा ह- हसण्याचा राडा सुरू असतो. त्यात आम्ही रोमॅन्टिक सीन शूट करतो. मग हसण्यातलं प्रेम प्रेक्षकांपर्यंत पोहोचतं, म्हणून तो र- कदाचित रोमॅन्टिक वाटत असेल.
वा, तुला काही सांगायचं?
नाही, सेम, दोघा दोघं एकत्रच असतो ना आम्ही.
पण Ganeshotsav साजरा खरं तर होणार आहे, तर काय आठवणी आहेत गणपतीच्या लहानपणीच्या, एखादी खास आठवण मोनिका?
अं, माझं गाव मालगाव आहे. हा, माझं गाव मालगाव आहे. तर तिथं असं प्रत्येक गल्लीत एक मंडळ असायचा, प्रत्येक मंडळात एक नाटक आणि ते टेप रेकॉर्ड केलेलं नाटक लोक फक्त लिपसिंग करायचे त्याच्यावर. आणि त्याची इतकी क्रेज होती लहानपणी बघायची की जेवण करायचं पटपट, मोठा ग्रुप, गल्लीतला मोठा ग्रुप घ्यायचा, प्रत्येक मंडळात जायचं, नाटक बघायचं, कधी येणार घरातले काही विचारत नव्हते. तर मजा असायची, रात्रभर आम्ही बाहेर फिरायचो.
ते मिस होतंय आता सगळं.
हो, नक्कीच.
सेम जसं मोनिका बोलली तसं की आधी डेकोरेशन होण्याचे प्रमाण जास्त होते आणि भूत बंगला वगैरे बनवायचे लोक, तर आम्ही सगळे मित्र मित्र जेवणानंतर फिरायला जायचो, डेकोरेशन बघायचो, तर एक उत्सव असायचा. आताही असतो, नाही असं नाही, पण आता प्रमाण त्याचं कमी झालंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बबलू हत्ती सांगलीचा जो होता त्याची मला जास्त आठवण येते, कारण लहानपणी लहानपणापासून अ, गणेशोत्सवात असेल किंवा एरवी असेल त्याला आम्ही खूप बघत बसायचो, मजा यायची, काहीतरी वेगळं वाटायचं. या सगळ्या आठवणी आहेत.
आणि गणेशोत्सव म्हटलं की सगळ्यात पहिली गोष्ट आठवते ती म्हणजे मोदक. मोदक बनवता येतात की खाता येतात?
ऑफकोर्स, एकतर मला गोड खूप आवडतं, त्यामुळे मी स्वतःलाही जास्त खूप आवडतो. आणि मोदक, उकडीचा मोदक, त्याच्यावर उकडीचा मोदक, त्याच्यावर तूप आणि मग काय. <laughs>
मोदक बनवता येतात?
बनवता येत नाहीये, पण अं, माझी सासू खूप छान मोदक बनवते आणि मला त्यांच्याकडूनच शिकायचंय. आता इथून गेले की आधी ते शिकेन.
पण मालिकेला खूप प्रेम मिळतंय. आम्ही लग्नाच्या वेळी जेव्हा आलो होतो तेव्हा इंटरव्ह्यू खाली सुद्धा खूप कमेंट्स रूपात प्रेम मिळालं. तुम्हालाही प्रोमो खाली खूप कमेंट आणि एक आजोबा आले होते तुमच्या सेटवर, तो ते तो काय क्षण होता नक्की?
सोलापूरहून एक आजोबा आले होते जे रोज आमची सिरियल बघतात आणि एक दिवस लाईट गेली होती तर त्यांना ती सिरियल बघायला मिळाली आणि आमच्या मालिकेत असा सिक्वेन्स चालू होता की मंजूला गोळी लागते आणि ती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. तर त्या आजोबांना इतकी काळजी वाटली की पुढं काय झालं. त्यांनी रात्रीत घर सोडलं, बस पकडून सातारला आले आणि त्यांना असं वाटलं की हे सगळं खरं आहे त्यांच्यासाठी. तर ते खऱ्या पोलीस स्टेशनला गेले, पण त्या पोलिसांना कळत नव्हतं की नक्की काय बोलतायत आजोबा. मग त्यांना कळलं की हे सिरियल बद्दल बोलतायत, तर स्वतः पोलीस त्यांना आमच्या सेटवरती घेऊन आले, आमच्या सगळ्यांशी भेट घडवून दिली त्यांनी. आणि छान वाटते की लोक इतके कनेक्टेड आहेत सिरियलला, तर <laughs> म्हणजे छान वाटतं हे बघून.
तर मला वाटतं की आता आम्ही उत्सुक आहोत तुमचा रोमॅन्टिक परफॉर्मन्स पाहण्यासाठी आणि मालिका पाहण्यासाठी तर ऑफकोर्स असतो. त्यामुळे thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you.